मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं आबा आणि मालतीमध्ये अजूनच भांडणं वाढत चालतात. ते दोघं अजून एकत्र येण्याचा प्रयत्न करत नाही. तर आता इकडं जी राणी आणि इंद्र आहे ते म्हणतात की आपण त्या दोघांना एकत्र आणूयात, पण ते काही एकत्र येत नाही. तर आता ते ते दोघं प्लॅन करतात की आपण एकत्र आणण्यासाठी आपण कुठेतरी फिरायला जाऊयात, नाहीतर असं आईस्क्रीम वगैरे खायची, म्हणजे त्यांना त्यांच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या पाहिजे असं ते बोलतात. तर आता लगेच मालती म्हणते की हे बघा, मला यांच्यासमोर परत माझा यांचा चेहरा बघायचं नाही इंद्र, आणि माझ्या रूममध्ये मला जेवण आणून द्यायचं. ती इंद्राला असे वॉर्निंग देते आणि इंद्राला असं म्हणते. तर आता इंद्र म्हणतो की ठीक आहे, तू काळजी करू नको आई, मी आहे ना, असं म्हणतो. तर आता ते दोघांमधले भांडणं वाढत चालत असतात. तर आता राणी इंद्राला म्हणत असते की काय हो इंद्र सर, आता आपण काय करणार आहोत? आपल्याकडे आता काहीच प्लॅन राहिलेला नाही आहे, कारण की हे दोघं अजून वेगळेच राहत आहेत. काय करायचं आपण हे दोघांचं, हे दोघं असं का वागतायत ना काय माहिती. कधी आपल्या घरातले भांडणं मिटतील आणि कधी आपलं घर पहिल्यासारखं होईल ना इंद्रजित सर, असं मग ती बोलत असते. तर आता इंद्र म्हणतो की अगं राणी, तू कशाला काळजी करते, टेन्शन नको घेऊ, आता आपण काहीतरी प्लॅनिंग करूयात असं ते बोलत असतात. तिकडं जी उर्मिला त्या आहे त्या उर्मिला आणि जो विक्रांत आहे त्यांना तर अजून घरामध्ये भांडणं लावायचे असतात, त्यामुळे तो ते अजून भांडणं लावायचा प्रयत्न करत असतात. तर आता इकडं जी राणी आहे ती राणी तिथे राणी आणि इंद्र दोघंजणं बाहेर बसलेले असतात मस्त. तर इंद्र गाडीवर बसतो आणि राणी पण त्या गाडीच्या समोर बसते. तर आता दोघं तिथे बसल्यावरती आता इंद्र मनातल्या मनात म्हणतो की समोर मला पहिले ही माझ्या समोर पण नको होती, पण आता मला ही माझ्याजवळ हवी हवीशी वाटते. मला काय झालंय ना काय माहिती, ही राणी कायम माझ्यासोबत राहावी असं मला वाटायला लागलं आहे. ही कायम राहील का माझ्यासोबत अशीच, आणि मला ही कायम माझ्यासोबत अशीच लागते आहे. ही खूप भारी आहे राणी, मी तुला आधी वाईट समजलं होतं राणी, पण मी चुकीचा होतो. अगं खरंच तू खूप चांगली आहे असं तो इंद्र राणीला बोलतो. बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.